दिवस महाराष्ट्रातील समाजमन वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येने ढवळून निघालेला आहे. तिच्या पालकांच्या मते तिला ह्या आत्महत्येस प्रवृत्त केलं गेलं. पोलीस तपासामध्ये ही बाब यथावकाश निष्पन्न होईल, ही आत्महत्या आहे का हत्या आहे किंवा तिला आत्महत्येस कुणी प्रवृत्त केलं. परंतु या निमित्ताने माध्यमांद्वारे ज्या बाबी निदर्शनास आल्या त्या अतिशय गंभीर आहेत आणि आपल्याला त्यावर विचार करायला लावणाऱ्या देखील आहेत. जसं की तिच्या वडिलांनी सांगितलं की तिच्या लग्नामध्ये फार मोठी रक्कम त्यांनी सोन्याच्या रूपात दिलेली आहे, त्यानंतर एक फॉर्च्युनर गाडी दिलेली आहे, काही चांदीची भांडी दिलेली असणं, थाटामाटात लग्न करून देणं, थोडक्यामध्ये एका अर्थाने या हुंडा प्रथेचं उदात्तीकरण आम्ही माध्यमांद्वारे सगळ्यांनी अनुभवलं. मग ह्या वैष्णवीच्या आत्महत्येला किंवा तिच्या सासरच्यांच्या वर्तनाला मग हा हुंडा किंवा त्यातील लालसा जी आहे ती कारणीभूत होती असं आपल्याला समजलं पाहिजे. आणि गेले काही दिवस म्हणजे तिच्या मारेकऱ्यांना किंवा तिला आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्यांविरुद्ध कायदेशीर कारवाई झाली पाहिजे याकरता समाजामधनं मोठ्या प्रमाणावर आक्रोश झाला. आणि ही एक चांगली बाब आपल्याला म्हणता येईल की पुण्याचे पालकमंत्री म्हणून अजितदादांनी तसंच राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी यामध्ये गांभीर्याने दखल घेतली, दोषींविरुद्ध कडक कारवाईचंही सूतोवाच केलं, त्याप्रमाणे पोलीस यंत्रणाही हलली. परंतु या घटनांच्या तपशिलाशी जाणं आपल्याला गरजेचं आहे. म्हणजे एकदा आपली जी सामाजिक वीण आहे किंवा समाजमन आहे, अशा घटना वारंवार घडणार नाहीत याकरता आपल्याला काय करता येईल, यावरती उपाययोजना कशी करता येईल हे सगळ्यांनी एकत्रितरित्या येऊन आता ठरवणं गरजेचं आहे. म्हणजे हे वैष्णवीचं एक प्रकरण उघडकीस आलं म्हणून आपल्याला ते कळतंय. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये हुंडाबंदी कायदा अस्तित्वात असतानाही कुणी हुंडा देतंय, मागतंय किंवा ते जगजाहीर होतंय या बाबी खरोखरच आपल्याला लांछनास्पद आहेत. ही घटना उघडकीस आली म्हणून आपल्याला सगळ्यांना कळली. ग्रामीण भागामध्ये, महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये एक कोकण विभाग जर वगळला तर सर्वत्र आपल्याला थोड्याफार फरकाने हीच परिस्थिती आढळून येईल. आणि मी म्हणेन की ही हुंडा पद्धती किंवा हुंडाबळी ही केवळ एकमेव बाब नाही आहे, तर मी त्याचा काही अंशाने संबंध शेतकरी आत्महत्येशीही आहे हे आपल्याला सांगू इच्छिते की गेल्या काही महिन्यांमध्ये म्हणजे साधारण जानेवारी ते एप्रिल 2025च्या कालावधीतल्या शेतकरी आत्महत्यांची आकडेवारी जर आपण बघितली तर महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक जास्त शेतकरी आत्महत्या छत्रपती संभाजीनगर या महसूल विभागात झालेल्या आहेत.
त्यातही छत्रपती संभाजीनगर महसूल विभागातील बीड जिल्ह्यात सर्वाधिक झालेल्या आहेत. मग ह्या शेतकरी कर्जबाजारीपणा, नापिकी, हवामानावर आधारित पीक घेणं आणि त्यातून होणारं नुकसान, परंतु त्याचबरोबर जो एक हिडन फॅक्टर आहे की मुलींच्या लग्नावरती केला जाणारा अवास्तव खर्च, भव्य दिव्य विवाह सोहळे आणि काही अंशाने ही हुंडा पद्धत जगजाहीर कुणीही करत नाही, परंतु ही पद्धत सर्वत्र आजही प्रचलित आहे. याही बाबीचा शेतकरी आत्महत्येशी संबंध आहे. त्यामुळे वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येकडे केवळ तो एक हुंडाबळी आहे असं म्हणून न बघता समाजाने ह्या कारणांच्या तपशिलात जाणं गरजेचं आहे आणि त्या गोष्टी टाळण्यासाठी म्हणजे जसं की भव्य दिव्य विवाह सोहळे टाळणे आणि हे करण्यासाठी समाजातील प्रथितयश आणि नामवंतांनी पुढाकार घेणे. म्हणजे अनेक वर्ष मागे जाऊन मी सांगेन की लोकनेते विनायकराव मेटे साहेबांचा आणि माझा विवाह आम्ही 1998 मध्ये सामुदायिक विवाहात केलेला होता. उद्देश एकच होता की याचं अनुकरण समाजामध्ये मोठ्या प्रमाणावर व्हावं. बीड जिल्ह्यामध्ये अनेक वर्षे सामुदायिक विवाह सोहळे घेण्याची ती पद्धत विनायकराव मेटे साहेबांनी ठेवली होती. त्यानंतर अनेकांनी ही पद्धत केली. त्याचं मोठ्या प्रमाणावर अनुकरण होणं गरजेचं आहे. आणि मी इथे आवर्जून उल्लेख करेन की कोकणामध्ये जी स्तुत्य पद्धत आहे की लग्नाचा खर्च दोन्ही कुटुंबांनी वाटून घ्यायचा, हुंडा दिला जाणार नाही, घेतला जाणार नाही, तसेच कोणतीही भेटवस्तू वर पिता हा वधू पित्याकडनं स्वीकारत नाही. तर या बाबी आता आधुनिक काळामध्ये जेव्हा मुलगी मुला एवढीच सक्षम होते आहे, तेवढीच शिक्षित होते आहे, प्रसंगी कमावतेही आहे, मग अशा वेळेला आपल्याला या सगळ्या गोष्टींचा त्याग करून एक चांगला समाज निर्माण करण्यासाठी सगळ्यांनी पुढाकार घ्यावा आणि या तपशिलामध्ये जाऊन वैष्णवी हगवणेच्या आत्महत्येच्या निमित्ताने का होईना एक चांगली सुरुवात करावी असं मला स्वतःला वाटतंय.
केला जातो. आता मयुरी हगवणे यांनी तक्रार केलेली होती, त्या तक्रारीची जर दखल घेतली असती महिला आयोगाने तर आज वैष्णवी आत्महत्येच्या टोकाचं पाऊल उचललं नसतं आणि ती आज हयात असते.
निश्चितच म्हणजे मयुरी हगवणेंनी महिला आयोगाकडे केलेली तक्रार आणि त्याच्यानंतर म्हणजे महिला आयोगाच्या अध्यक्षांनीच जे काही माध्यमांद्वारे स्टेटमेंट केलं की आम्ही त्यांची तक्रार एका विवक्षित पोलीस स्टेशनला पाठवली होती, परंतु नंतर काय, जे महिला आयोग एक संवैधानिक पद आहे त्यांच्याकडे प्राप्त जाणाऱ्या तक्रारीचा जोपर्यंत निपटारा होत नाही तोपर्यंत मग त्या आयोगाच्या असण्याला काही अर्थच उरत नाही. त्यामुळे जर मयुरी हगवणेच्या तक्रारीवरती महिला आयोगाकडनं त्वरित आणि योग्य ती कारवाई झाली असती तर निश्चितच वैष्णवी हगवणेचा मृत्यू किंवा आत्महत्या टळली असती.
मात्र या संपूर्ण प्रकरणामध्ये आपण घटना घडून गेल्यानंतर सर्वजण चर्चा करायला लागतो, सगळ्या गोष्टी होतात, मात्र अशा घटना घडूच नयेत यासाठी काय उपाययोजना करणं गरजेचं आहे? जसं की महिला आयोग असेल, त्याचबरोबर इतर ज्या काही संस्था आहेत त्या संस्थांनी कशा पद्धतीने काम केलं पाहिजे? का तर अवेअरनेसच्या बाबतीमध्ये आपण जर बघितलं तर हुंड्याच्या संदर्भात आजही घेणं देणं हे सगळं चालतं.
या बाबतीमध्ये समाजामधल्या प्रतिथयश नामवंत मंडळींनी पुढाकार घेऊन ह्या हुंडा बंदीवरती म्हणजे फक्त कायदा करून थांबून चालत नाही, तर ते समाज मनामध्ये व्यापक प्रबोधन करणं गरजेचं आहे, जनप्रबोधन होणं गरजेचं आहे. एका बाजूने आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये मुलींचा जन्मदर मुलांपेक्षा कमी आहे. अशा पद्धतीमध्ये ह्या हुंडा पद्धतीचं उदात्तीकरण करण्याच्या ऐवजी आपण जर प्रत्येक समाज घटकाने यामध्ये पुढाकार घेतला तर निश्चितच या घटना आपल्याला टाळण्यासाठी पुढे जाण्यास मदत होईल. आणि हेच मला या प्रसंगी सगळ्यांना नम्र आवाहन करायचं आहे की महाराष्ट्रातल्या सर्व नामवंतांनी, सर्व सामाजिक संस्थांनी, सर्व राजकीय प्रतिथयश मंडळींनी या मुद्द्यावरती पुढे येऊन त्यांच्या त्यांच्या पद्धतीने व्यापक जनजागृती करणं गरजेचं आहे.
घटना आहेत त्या वाढत आहेत. आजही रेशो जर बघितला तर महिला अत्याचारांचा रेशो खूप मोठ्या प्रमाणात आहे. पण कुठेतरी महिला आयोग आणि कायदा करण्यामध्ये कुठेतरी अपयश होते असं वाटतंय का, आणि त्यांनी कशा पद्धतीने यात नेमकं हे केलं?
खरं सांगायचं तर महाराष्ट्रामध्ये एवढे चांगले चांगले कायदे आहेत, परंतु नुसते कायदे असून किंवा शासनाने ते कायदे करून भागत नाही, तर त्या कायद्याची अंमलबजावणी करणारी यंत्रणा तितकीच तटस्थ आणि निपक्ष असणं सुद्धा गरजेचं असतं. जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत त्या कायद्यांना काहीच अर्थ राहत नाही. आपण म्हणालात त्याप्रमाणे की मुलींचा घटता जन्मदर, तर मुलींच्या घटता जन्मदराबाबतीत म्हणजे आपल्याकडे वेगवेगळे कायदे आहेत, गर्भ लिंग निदान आपल्याकडे होऊ शकत नाही, परंतु यातूनही पळवाट काढणारे अनेक आहेत.
लिंगनिदान
म्हणून या सगळ्या गोष्टींचा विचार करून एक प्रतिकात्मक स्वरूपामध्ये म्हणजे गेली काही वर्षांपूर्वी मेटे साहेबांनी शिरूर कासारमध्ये अजित बालिका योजना सुरू केली होती का, तर महाराष्ट्रातील सर्वात कमी मुलींचा जन्मदर शिरूर कासार तालुक्यामध्ये होता. तर तीच योजना आम्ही आता परत प्रतिकात्मक स्वरूपामध्ये लेक लाडकी या नावाने राजेगाव ग्रामपंचायत जी साहेबांचं राहतं गाव म्हणजे गाव आहे, जन्मगाव आहे, तिथून सुरू केलेली आहे. म्हणजे समाजातील प्रत्येक घटकाने जोपर्यंत याच्यामध्ये जागृत होऊन काम करणार नाहीत तोपर्यंत अशा घटना ह्या घडतच राहणार आहेत.
कुठेतरी अपयश होतंय.
निश्चितच महिला आयोगच मुळात निर्माण केलेला आहे की महिलांवरच्या ह्या अन्याय अत्याचाराला त्यांना एक ज्याला आपण म्हणतो की सजग प्लॅटफॉर्म उपलब्ध व्हावा आणि त्यांच्या समस्यांचं, त्यांच्या तक्रारींचं निराकरण व्हावं, जेणेकरून अशा घटनांना प्रतिबंध होईल. परंतु तसं होताना दिसतच नाही. म्हणजे एक संख्यात्मक विश्लेषण जर तुम्ही आम्हाला सांगणार असाल की आमच्याकडे एवढ्या तक्रारी आल्या, आम्ही त्या तक्रारीत एवढं केलं, परंतु त्या तक्रार करणाऱ्या महिला कोण होत्या, त्यांच्या तक्रारीचं स्वरूप काय होतं आणि त्यांच्या तक्रारीचं निराकरण तुम्ही कोणत्या पद्धतीने केलेलं आहे, हे जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत त्या महिला आयोगाच्या असण्याला काही एक अर्थ राहत नाही.
रोहिणी खडसे यांनी अध्यक्षांनी राजीनामा द्यावा अशा पद्धतीची मागणी केली, त्यांनी पदावर राहण्याचा त्यांना अधिकार नाही अशा पद्धतीची देखील मागणी केली.
आता हा म्हणजे ज्याला आपण म्हणतो की कॉल राज्याच्या मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी घ्यायचा आहे, परंतु एखाद्या संवैधानिक पदावर असणारी व्यक्ती जर त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडू शकत नसेल तर मग ह्याच्यामध्येच मला असं वाटतं की त्याचं उत्तर पण दडलेलं आहे.
आपण जर बघितलं तर आता ही घटना घडल्यानंतर त्या कुटुंबावर कारवाई असेल किंवा त्यांचं लॉकर सील करणं असेल किंवा गाड्या जप्त करणं हे सगळं असेल, परंतु यापूर्वी ज्यावेळेस तक्रार दिली गेली होती त्यावेळेस जर योग्य कारवाई झाली असती तर ही वेळ झाली नसती. आता उशीर झाला या सगळ्या
अगदी बरोबर. म्हणजे मयुरी हगवणेंच्या तक्रारीच्या वेळेस जर हे झालं असतं तर मग आज तुम्ही ती चांदीची भांडी जप्त केली म्हणून दाखवताय, रिव्हॉल्वर जप्त केली, आणखी काय गाड्या जप्त करताय वगैरे हे सांगताय, ही सगळी जप्ती आज करून गेलेला जीव परत येत नाही. त्या कसपटे कुटुंबाची जी मानसिक अपरिमित हानी झालेली आहे, त्या वैष्णवीचं जे छोटंसं बाळ आहे त्याला आयुष्यभर ज्या गोष्टींचा सामना करायचा आहे त्याची भरपाई कशी होणार आहे. त्यामुळे ह्या गोष्टींना वेळीच प्रतिबंध होणं गरजेचं आहे आणि जे दुर्दैवाने होताना दिसत नाही.
दोन दोन सुनांचा छळ झालाय आणि एका सुनेने तर आत्महत्या देखील केली आहे आणि असं असताना देखील यामध्ये राजकीय हस्तक्षेप होत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. अद्याप या प्रकरणातील काही आरोपी देखील फरार आहेत, ते अटक देखील झालेले नाही. हे कितपत योग्य?
नाही, अशा कुठल्याही प्रकरणामध्ये राजकीय हस्तक्षेप होताच कामा नये. आणि मला असं वाटतंय की माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजितदादांनी या बाबतीत सांगितलेले आहे की पोलीस यंत्रणेने तातडीने तपास करावा. आणि हे दादांचंही स्टेटमेंट मी माध्यमांमध्येच पाहिलेलं आहे की त्यांनी ती जे एक संभाव्य आरोपी आहेत, फरार आहेत जे अजूनही, तर त्यांच्या अटकेबाबत सूचना दिलेल्या आहेत असं ते दादांनी सांगितलेलं आहे की खरं तर यामध्ये वेळीच कारवाई होणं गरजेचं असतं. म्हणजे कायद्याचा धाक संबंधितावरती निर्माण होण्यासाठी वेळीच कारवाई होणं आणि त्यांना जसं आपण हा घटनाक्रम पाहिला की या कुटुंबातील सासरा आणि एक मुलगा फरार होते, मग त्यांना सहाय्य कुणी कुणी केलं, मग हे सहाय्य करणारे धजावतात कसे, मग त्यांच्या विरोधात कायदा काय करणार आहे, या सगळ्या गोष्टी आपल्याला त्या टाळता आल्या पाहिजेत. आणि राजकीय हस्तक्षेप आपण म्हणताय त्याप्रमाणे अशा घटनांमध्ये अजिबात होता कामा नये.
आहे ते कुठेतरी कमी झालेलं पाहायला मिळते. पण ते प्रतिष्ठित कुटुंब आहे, ते सुशिक्षित आहेत, त्यांच्याकडून हुंड्याची डिमांडही खूप मोठ्या प्रमाणात केली जाते आणि ती पुरवली तशा पद्धतीने जाते. मग कुठेतरी सुशिक्षित असलेल्या लोकांनी तरी याकडे कथा आता आपण हगवणे कुटुंबाचा विचार केला तर ते सुद्धा सुशिक्षित आहेत, वेल क्वालिफाईड आहेत सर्वजण, त्यांना कायद्याचं ज्ञान देखील आहे. अशीच माणसं कायदा मोडायचा प्रयत्न करतात.
निश्चितच, आणि हीच बाब खरं तर आपल्या समाजासाठी खेदजनक आणि अतिशय अनिष्ट आहे. मग त्यामुळे ज्या कुटुंबातनं असा हुंडा मागितला जातो किंवा घेतला जातो त्या कुटुंबाच्या बाबतीमध्ये समाजातील इतर घटकांनीही काही वेगळा विचार करणं गरजेचं आहे. एखादं कुटुंब जर तिथे हुंडा मागत असेल तर त्या कुटुंबामध्ये आमची मुलगी लग्न करून जाणारच नाही असा जर सर्वांनी पण केला तर हे टाळता येऊ शकतं, परंतु दुर्दैवाने तसं होताना दिसत नाही. आणि जो आपल्याकडे सोशल स्टेटसचा एक जो मुद्दा झालेला आहे तो सोशल स्टेटसचा मुद्दा जोपर्यंत आमच्या मनातून दूर होत नाही तोपर्यंत या बाबी टाळता येणार नाहीत. आणि म्हणून तरुण पिढीने या बाबतीमध्ये खरं तर एक वेगळा विचार करून पुढे येण्याची गरज आता भासते आहे.
आपण जर बघितलं.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.